नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बालभारतीची सन एकोणीसशे अडुसष्ट पासून ते एकोणीसशे नव्याण्णव पर्यंतची सर्व जुनी पुस्तके कशा पद्धतीने डाउनलोड करायची आहेत, ती तुम्हाला कुठे भेटतील याबाबतच आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. बालभारती संग्रह ठेवा जुन्या आठवणींचा. आपल्या लहानपणीची बालभारतीची जुनी पुस्तके ही तुम्हाला कशा पद्धतीने डाउनलोड करायची आहेत, त्याची नेमकी प्रोसेस काय राहणार आहे याबाबतच सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. जर चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, सोबतच बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओची अपडेट सर्वप्रथम तुम्हाला भेटत राहील. चला तर मग व्हिडिओला सुरू करूयात. बालभारतीची एकोणीसशे अडुसष्ट पासूनची जुनी पुस्तके डाउनलोड करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये, पीसी मध्ये किंवा लॅपटॉपमध्ये गुगल क्रोम ओपन करायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला Balbharati old books अशा पद्धतीने कीवर्ड सर्च करायचा आहे. कीवर्ड सर्च केल्यानंतर त्यानंतर तुम्हाला बऱ्याच वेबसाईट तुम्हाला पाहायला मिळतील. त्यापैकी ही जी पहिली वेबसाईट आहे बालभारती आर्चिव्स, ह्या तुम्हाला वेबसाईटवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आता बालभारती ह्या वेबसाईटवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर अशा पद्धतीने बालभारती वेबसाईटचा डॅशबोर्ड ओपन होईल. त्याच्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी वरती ऑप्शन्स बघायला मिळतील. त्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी फिल्टर अप्लाय करायचं असेल तर तुम्ही फिल्टर अप्लाय करू शकता. आता ह्याचा अर्थ नेमका काय, तर तुम्हाला सन एकोणीसशे अडुसष्ट ते एकोणीसशे नव्याण्णव पासूनची या ठिकाणी पुस्तकं असणार आहेत. त्याच्यामध्ये पहिली माला, दुसरी माला, तिसरी माला आणि चौथी माला. आता यामध्ये तुमची बॅच जी कोणती होती, म्हणजे तुम्ही इयत्ता पहिली ते सातवी पर्यंत, आठवी पर्यंत ज्या वर्षामध्ये शिकत होता त्या वर्षाची या ठिकाणी माला असणार आहे. उदाहरणार्थ जर तुम्ही एकोणीसशे अडुसष्ट ते एकाहत्तर मधले असाल तर तुम्हाला या ठिकाणी पहिली माला सिलेक्ट करायची आहे. जर तुम्ही शहात्तर ते शहाऐंशी मधले असाल दहावं तर तुम्हाला दुसरी माला सिलेक्ट करायची आहे. जर अशा पद्धतीने तुम्ही तिसरी आणि चौथी माला तुमच्या बॅचनुसार तुम्ही सिलेक्ट करा. त्यानंतर या ठिकाणी सर्व वर्ग हा एक फिल्टर आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला इयत्ता पहिलीपासून ते आठवी पर्यंत वर्ग पाहायला मिळतील. तुम्हाला ज्या पर्टिक्युलर वर्गाचे पुस्तक डाउनलोड करायचे त्या वर्गावरती क्लिक करा. या ठिकाणी मी तुम्हाला एक सॅम्पल डेमो म्हणून दाखवतो. सपोज मी चौथी माला सिलेक्ट केली, त्यानंतर आता मला समजा इयत्ता दुसरीचं पुस्तक डाउनलोड करायचं आहे किंवा तिसरीचं करायचं आहे, त्या ठिकाणी मी वर्ग सिलेक्ट केला. त्यानंतर आता या ठिकाणी सर्व विषय आहेत, तर ह्या ठिकाणी पण फिल्टर अप्लाय करायचा आहे. सपोज तुम्हाला पहिली भाषा म्हणजे मराठी सिलेक्ट करायचं आहे किंवा गणित घ्यायचं आहे, विज्ञान घ्यायचं आहे, अशा पद्धतीने जो विषय पाहिजे तो विषय सिलेक्ट करायचा. उदाहरणार्थ मी मराठी विषय सिलेक्ट केला म्हणजेच प्रथम भाषा. त्यानंतर आता या ठिकाणी सर्व भाषामध्ये तुमची जी प्रथम भाषा असेल, काही विद्यार्थी आता सगळेच काही मराठी माध्यमचे नसतील, काही विद्यार्थी मराठी असतील, हिंदी भाषेचे असतील, कोण इंग्लिश मिडियमचा असेल, कोण उर्दू असेल, कोण गुजराती, कन्नड, सिंधी, ह्या ठिकाणी ज्या काही तुमची फर्स्ट लँग्वेज असेल त्या लँग्वेजला सिलेक्ट करा. या ठिकाणी आता म्हणजे तुमचं पुस्तक कोणतं ओपन होणार, चौथी मालामधलं इयत्ता तिसरीचं मराठी विषयाचं, आणि या ठिकाणी सर्च या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. सर्च पर्यायावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुमचं एकोणीसशे सत्त्याण्णव ते नव्याण्णव मध्ये जे मराठीचं बालभारतीचं पुस्तक होतं ते पुस्तक तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटेल. या ठिकाणी पेज कव्हर आहे त्याचा, या ठिकाणी डाउनलोड करा हा पर्याय आहे, या डाउनलोड करा या पर्यायावरती क्लिक करा. त्यानंतर डाउनलोड प्रोसेस सुरू होईल आणि पीडीएफ स्वरूपात इयत्ता तिसरीचे मराठीचे संपूर्ण पुस्तक तुमच्या मोबाईलमध्ये, लॅपटॉपमध्ये, पीसी मध्ये डाउनलोड झालेलं असेल. डाउनलोड झाल्यानंतर हे पुस्तक तुमच्या पीडीएफ रीडर मधून ओपन करायचं आहे. तर या पुस्तकामध्ये तुम्हाला संपूर्ण चौथी मालामध्ये जो काही सिलेबस होता, जे काही चॅप्टर्स होते, हे चॅप्टर तुम्ही पाहू शकता. यातले चॅप्टर तुम्हाला काही आठवत पण असतील, जे विद्यार्थी सत्त्याण्णव नव्याण्णवच्या बॅचमध्ये होते चौथी मालामध्ये, त्या विद्यार्थ्यांना हा सिलेबस होता, त्यांना हे नक्कीच आठवत असेल. ह्याच्यामध्ये आपल्याला जे टॉपिक होते ते टॉपिक होते जय भारता, या बालांनो या रे या, झाडे लावू, छोटेसे बहीण भाऊ, अशा पद्धतीने आपल्याला गाणी होती. त्यानंतर महत्वाचा एकदम चांगला धडा म्हणजे सवय शिस्तीची हा एक धडा होता. निश्चयाचे ब, गाणे आमचे जुळे, शिरीष कुमार ही नंदुरबार मधल्या एका लहान मुलाची एक स्टोरी होती शिरीष कुमार. चनिया हा जो जंगलात राहत असतो त्याची स्टोरी होती. त्यानंतर ज्योत ही कविता होती, चित्रे, अशी असावी मैत्री, प्रातःकाल ही कविता होती. अशा पद्धतीने हा सिलेबस होता. ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता खाली गेल्यानंतर संपूर्ण पुस्तक तुम्हाला या ठिकाणी आहे. या ठिकाणी सवय शिस्तीचे हा दुसरा धडा, हा धडा सुद्धा तुम्हाला पाहायला भेटेल या ठिकाणी. अशा पद्धतीने हे संपूर्ण पुस्तक तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होऊन जाईल. तर अशा पद्धतीने तुम्हाला तुम्हाला जसं मी फिल्टर अप्लाय करायला सांगितले त्या पद्धतीने तुम्ही फिल्टर अप्लाय करा. या ठिकाणी तुम्हाला जे काही विषय निवडायचे आहेत ते निवडा. उदाहरणार्थ गणित निवडायचं असेल आता मराठी माध्यममधून तर सर्च केलं तर तुम्हाला या ठिकाणी इयत्ता तिसरीचं गणिताचं पुस्तक मिळून जाईल. तर ही एक प्रोसेस होती एकोणीसशे अडुसष्ट पासूनची संपूर्ण बालभारती पुस्तकांचा संग्रह कशा पद्धतीने डाउनलोड करायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल, व्हिडिओ खूप आवडला असेल तर व्हिडिओला एक नक्की लाईक करा आणि तुमच्या आणि आमच्यासारख्या एकदम नाईन्टीज मधल्या एटीज मधल्या मुलांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा ह्या जुन्या आठवणींचा उजाळा मिळेल. Thank you so much.